नंदुरबार नगर परिषदेच्या आवारात उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी नगर परिषद कार्यालयांपुढे सकाळपासूनच उमेदवार व विविध पक्षातील उमेदवारांची मोठी गर्दी झाली होती. यामुळे नगर परिषदेत यात्रेचं स्वरूप आलं होतं. यावेळी अनेक पक्षीय व अपक्ष उमेदवार समर्थकांसह अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्याच्या मुदतीमुळे अंतिम क्षणापर्यंत गर्दी कमी होत नसल्याचे चित्र दिसत होते. शेवटच्या दिवशी अनेक ठिकाणी उमेदवारांची नोंदणी, कागदपत्रांची पडताळणी आणि फी भरताना तणावाचे वातावरण दिसून आले. काही ठिकाणी पक्षातील मतभेद व नाराजी नाट्यामुळे बंडखोरीची शक्यता दिसली. राजकीय पक्षांना शेवटच्या क्षणापर्यंत बंडखोरांची समजूत काढताना चांगलीच दमछाक झाली. एकच उमेदवार देण्याचा राजकीय पक्षांचा प्रयत्न यामुळे फोल ठरला. निवडणूक प्रक्रियेतील नियमानुसार दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्याची अंतिम वेळ ठरविण्यात आली होती. तरी देखील 3 वाजेनंतरही उमेदवारांची फॉर्म भरण्यासाठी गर्दी दिसून आली. उमेदवार व कार्यकर्ते शेवटच्या क्षणापर्यंत नगर परिषद कार्यालयांभोवती उभे दिसून आले. गर्दीमुळे प्रशासनाला व्यवस्थित मार्गदर्शन करावे लागले. शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याची उमेदवाराची व समर्थकांची गर्दी नंदुरबार जिल्ह्यात निवडणूक उत्साहाचं स्पष्ट संकेत देत होती. अंतिम नोंदी व छाननीनंतरच पुढील चित्र स्पष्ट होणार आहे. खरी लढत भाजप आणि शिंदे सेनेत असली तरी काही उमेदवार दोन्ही प्रस्थापितांना धक्का देऊ शकतात. सुनील माळी, Shri news, Nandurbar.